एकीचे बळ. शाळा सुटली. मुले वर्गातून बाहेर पडली. मधू आपल्या मित्रांना म्हणाला, मी चेंडू आणला आहे, आपण मैदानावर जाऊन खेळूया का? मधूच्या मित्रांना आनंद झाला. शरदने तर आनंदाने टाळ्या वाजवल्या. जागच्या जागी उड्या मारत रमेश म्हणाला, काढ काढ चेंडू काढ. चेंडू काढण्यासाठी मधूने आपल्या पिशवीत हात घातला. त्याला चेंडू काही सापडेना. चेंडू पिशवीत नव्हता. मधूचा चेहरा रडवेला झाला. तो म्हणाला, या पिशवीतला चेंडू काय झाला? शरद म्हणाला, असेल रे, नीट बघ. पिशवीत नीट पाहून मधू बोलला, नाही रे, चेंडू कुणीतरी काढून घेतलेला दिसतो. एवढ्यात गणू जवळ येत म्हणाला, काय रे मधू, काय झालं? मधू म्हणाला, माझा चेंडू सापडत नाही. आजूबाजूला पाहत गणू हळू आवाजात म्हणाला, माझे नाव कुणाला सांगणार नसाल तर सांगतो. मधू म्हणाला, सांग सांग. गणूने सांगितले, तुझा चेंडू संजयने घेतला आहे. मधल्या सुट्टीत तुझ्या पिशवीतून तो घेत असताना मी पाहिले आहे. यावर मधू म्हणाला, मग तू त्याला काही बोलला नाहीस? गणू म्हणाला, मी काय बोलणार, तो किती आडदांड आहे माहीत नाही. एवढ्यात वर्गातील आणखीन काही मुले तिथे आली. त्यातील दोघा तिघांनी संजयने चेंडू घेतला आहे असे सांगितले. मग शरद म्हणाला, चला तर मग आपण जाऊया, त्याला विचारूया. मधू म्हणाला, नको रे बाबा, तो फार दांडगट मुलगा आहे, त्याच्याकडे जायला नको, माझा चेंडू गेला तरी चालेल. शरद म्हणाला, नाही नाही, असे भीता कामा नये. तो दांडगट झाला म्हणून त्याचे वाटेल ते खपून घ्यायचे का? आज त्याने मधूचा चेंडू घेतला, उद्या तो आपली खोडी काढेल. आपण सगळे मिळून एक होऊ. मधूचा गेलेला चेंडू आपण परत मिळवू. त्याने सरळपणाने आपल्याला चेंडू दिला नाही तर मग गुरुजीकडे जाऊ. शरदच्या या बोलण्याने सगळ्यांना धीर आला. रमेश म्हणाला, बरोबर आहे, आपण सर्व एक होऊ. शंकर म्हणाला, ही दांडगाई चालू देता कामा नये, आपण त्याला जाऊन विचारू. सगळेच तयार झाले. एवढ्यात संजय समोरून येताना दिसला. ही सगळी मुले त्याच्याकडे गेली. शरद पुढे होऊन म्हणाला, संजय, तू मधूचा चेंडू घेतला आहेस का? संजय म्हणाला, मुळीच नाही. आणि तुम्ही रे मला कोण विचारणार? शरद म्हणाला, आम्ही मधूचे मित्र म्हणून तुला विचारतो. गणू म्हणाला, नाही काय म्हणतोस, त्याचा चेंडू घेतला तुला मी पाहिले आहे. शंकरनेही असेच सांगितले. ही सर्व मुले एक झाली आहेत हे पाहून संजय घाबरला. तो म्हणाला, हो हो, मी घेतला आहे. असे म्हणून त्याने मुकाट्याने चेंडू काढून दिला. तो चेंडू उंच उडवत शरद म्हणाला, एकीचे बळ मिळते फळ. मधू संजयला म्हणाला, तूही ये ना आत्ता आमच्या बरोबर खेळायला, आपण सगळे मिळून खेळू. संजय म्हणाला, मी अशी खोडी पुन्हा करणार नाही. मी शरदची पेन्सिल घेतली आहे, ती पण देतो.
संजयने पेन्सिलही काढून दिली. ती घेत शरद म्हणाला, आजपासून संजयही आपला मित्र. चला आपण सारे खेळूया. जुन्या आठवणीतील पाठ तुम्हाला आवडला का? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.